हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत आळूचे कंदाची भाजी. आळूचे कंद म्हणजे जे आळूची पानाची भाजी आपण वडी करतो ना, ते वडूचे जे खाली मुळं असतात त्याला त्याचे बारीक कंद असतात असे, ते कंद आणि त्याच्यापासून आपल्याला भाजी बनवायची, त्याची कंदांची भाजी म्हणजे आळूचे कंदाची भाजी. ही भाजी अगदी एकदम पौष्टिक भाजी आहे ती. थोडेसं खाणाऱ्यांना ती चिकचिक जर व्यवस्थित बनवते त्याला काही म्हणजे वाटत नाही, ती चिकचिक असते, त्यामुळे कोण खायला मागत नाही, पण ती खूप पौष्टिक असते भाजी. तीच आज मी म्हणजे माझी आज सून बनवणार आहे, आज ती भाजी बनवणार आहे तिला, कारण तिला ती भाजी खूप आवडते आणि ती बनवतेही छान, म्हणून आज ती तुमच्यासाठी खास रेसिपी टाकणार आहे, आळूची कंदा रस्सा भाजी. ह्या भाजीची सुकी भाजी पण बनवते. आज आपण फक्त रस्सा भाजी बघणार आहोत त्याची, नंतर आपण पुढे त्याची सुकी भाजी कशी करतात ती पण बघणार आहोत. तर आज आपण चला आज सुनीच्या बरोबर आज आपण किचनमध्ये आज ती बनवणार आहे आळूच्या कंदाची रस्सा भाजी. चला तर मग, thank you. आणि आज जर तिची भाजी तुम्हाला जर खरोखर आवडली, अगदी मनापासून आवडली, तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर हे ज्या आळूच्या बिया आहेत याला आपण कुकरला लावायचं. याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकायची. जशी आपल्याला आळूच्या पानांना हे असते जिभेला म्हणजे आपल्या तोंडाबिंडाला खसखस वगैरे वाटते ना, त्यासाठी ते तसं व्हायला नको. आपण कसं आळूची पानं लावताना चिंच टाकतो ह्याच्या पाना पीठ भिजवताना, तसंच ते हे आहे. पण हे आपण ह्याच्यात चिंच टाकलं, थोडा मीठ टाकायचं आणि पाणी ओतायचं आणि ह्याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता याला कुकरच्या आपण 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता याच्या आपण साली काढून घेणार आहोत. अशा साली काढून घ्यायच्या. आता एक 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 आपण काढून घ्यायच्या साली. आणि इकडे कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण हे आपण मिक्स पेस्ट करून घेऊया मिक्सरमध्ये. त्याचे साली काढून घेतले आपण आणि आता याचे गोल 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 असे कापून घेतले आहेत, हे बघा. आणि आपली इथे पेस्ट पण तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करतोय. आपली कढई व्यवस्थित तापलेली आहे आणि तेल पण ओतून झालं आहे आपलं. आता फोडणीमध्ये थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकून घेणार आहे.
हिंग, ओवा आणि कढीपत्ता हे टाकून घेणार आहे. त्याला थोडंसं मंद आचेवर आपण फिरवून घेऊया. जी आपण पेस्ट केलेली कांदा टमॅटो वगैरे ते आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. टाकून झालं आहे, याला तर व्यवस्थित आपण परतून घेऊया. पण थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे आपलं कांदा आणि टमॅटो आहे ते व्यवस्थित शिजून निघेल. थोडंसं जरा वेळ आपण मोठ्या गॅसवरती त्याला परतून घ्यायचं आपल्याला. आता आपलं व्यवस्थित हे परतून झाले. आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत आपण. त्यालाही व्यवस्थित शिजवून द्यायचं. कांदा टमॅटो व्यवस्थित शिजेपर्यंत इकडे आपण पेस्ट बनवून घेणार आहोत वेगळी. त्याच्यामध्ये आपण दही घेतले 2 चमचे, त्याच्यामध्ये धनियापूड, आपला लाल तिखट म्हणजे काश्मीरी पावडर घेतले, हा माझा साठवणीचा मसाला आणि हळद थोडी घेतलेली. आता हे पूर्ण आपण दह्यामध्ये टाकून त्याची व्यवस्थित पेस्ट बनवूया आपण. आपण असे सुके मसाले घेऊन दह्यामध्ये टाकून केलेली ही पेस्ट आपल्याशी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपलं दही पण व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आपला कांदा इकडे फेटून व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यात आपण ही पेस्ट टाकतोय आपण. बारीक गॅस करायचा, बारीक दही असल्यामुळे आपण या बारीक गॅसवरतीच शिजवून घेऊया व्यवस्थित. आपल्याला पेस्ट केले ते जे पाणी आपण त्याच्याने व्यवस्थित धुवून तेच पाणी ह्याच्यात टाकून घेऊया व्यवस्थित. त्यालाही व्यवस्थित आपण ते पेस्ट टाकून सुद्धा आपण तेल येईपर्यंत व्यवस्थित त्याला परतवून घेतोय. तेलही आपलं चांगलं सुटत चाललंय, त्याला व्यवस्थित तेल सुटत चाललेलं आहे. आता आपल्या याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता याच्यात गरम पाणी आपण टाकणार आहे. जेवढी आपल्याला पेस्ट बनवायची आहे व्यवस्थित तेवढं आपण पाणी ओतून घ्यायचं. आता मी 1 ग्लास जवळजवळ पाणी ओतलं याच्यात आणि आता अर्धा ग्लास, असं आपलं 1.5 ग्लास पाणी झालेलं आहे याच्यामध्ये. आता आपण या पेस्टला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची. रशाला व्यवस्थित उकळ पण आलेली आहे, तेलही छान सुटलेलं आहे. आपण पहिला मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता टाकताना थोडंसं मीठ कमीच टाकूया.
याला आता एक उकळ अशीच येऊन देऊया आपण. रशाला व्यवस्थित उकळ आलेली आहे. आता हे आपण कंद टाकून घेऊया त्याच्यात. आणि आता कमीत कमी 2 मिनटं आपण बारीक गॅसवरती शिजून देऊया झाकण ठेवून. भाजी झालेली आहे, व्यवस्थित रसाही आपला छानपैकी झालेला आहे. आळूच्या कंदाची भाजी ही. वरतून कोथिंबीर पेरून घेऊया आपण. आता आपली ही आळूची भाजी तयार आहे खायला.
तो बोलतोय समोर एक तासाने या.
खूप छान होते भाजी, करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल.
मशाला जात नाही.